नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
सभापती डॉक्टर श्री क्षितिज भैया घुले पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जिल्हा परिषद शाळेला शैक्षणिक साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न. शेवगाव पंचायत समितीचे सभापती डॉक्टर क्षितिज भैया नरेंद्रजी घुले पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ग्रुप ग्रामपंचायत ढोरजळगाव शेच्या वतीनं 15व्या वित्त आयोगातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी इंटरॲक्टिव्ह बोर्ड लोकार्पण सोहळा तसेच घुले पाटील मित्रमंडळाच्या वतीनं शाळेतील मुलांना शालेय पोषण आहारासाठी लागणारे शैक्षणिक साहित्य वाटप करण्याचा कार्यक्रम नुकताच संपन्न झाला. सण, उत्सव, वाढदिवस साजरे करत असताना प्रत्येकाने आपल्या समाजाप्रती सामाजिक बांधिलकी जोपासावी. शेवगाव पंचायत समितीचे सभापती क्षितिज भैया घुले पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रत्येक दरवर्षी विविध कार्यक्रम साजरे होत असतात. त्याचप्रमाणे याही वर्षी देखील वाढदिवसानिमित्त अनावश्यक खर्चाला फाटा देत सामाजिक बांधिलकी जोपासत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोरजळगाव शे या ठिकाणी वाढदिवस साजरा करून जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून दिल्या असल्याचे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री भाऊसाहेब अकोलकर सर यांनी सांगितले. यावेळी डॉक्टर सुधाकरजी लांडे, भाऊसाहेबजी अकोलकर, राजेंद्रजी देशमुख, सारंगधर मामा गिरे, रुस्तुमजी गिरे, प्रल्हादजी देशमुख, डॉक्टर देवीदासजी देशमुख, गणेशजी पाटेकर, सतीशजी खोसे, चंद्रकांतजी गिरे, कृष्णकांतजी पाटेकर, किरणजी हंबर, आदिनाथराव गर्जे, राहुलजी साबळे, रोहन साबळे, कार्तिक चव्हाण आदींसह ग्रामसेवक बढे भाऊसाहेब, शिक्षक वृंद व विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवगाव तालुका प्रतिनिधी आदिनाथ दिंडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.